नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात OTT news. दररोज एक गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आजची गोष्ट.
आजकालचा काळ मोबाईलचा आहे आणि मोबाईल हरवला तर फक्त फोनच नाही, आपलं संपूर्ण आयुष्य हरवल्यासारखं वाटतं. फोटो, बॅकअप्स, OTP, social media सगळं त्या फोनमध्ये. पण आता काळजीचं कारण नाही, कारण आपल्याकडे आले संचार साथी मोबाईल अॅप. संचार साथी म्हणजे काय? भारत सरकारच्या दूरसंचार विभागानं बनवलेलं हे ॲप तुम्हाला तुमचा हरवलेला किंवा चोरी झालेला फोन ब्लॉक करायला आणि शोधायला मदत करतं. फोन हरवला, ब्लॉक करा. ॲपमध्ये CEIR म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरद्वारे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर IMEI number टाकून ब्लॉक करू शकता. फोन ब्लॉक केल्यावर त्या मोबाईलवर कोणतंही नेटवर्क चालणार नाही, चोरट्याचा उपयोग बंद होईल. फोन सापडल्यावर अनब्लॉक करा. फोन मिळाला मग संचार साथी ॲपमधूनच अनब्लॉक करून तुम्ही तो पुन्हा वापरू शकता. IMEI नंबरद्वारे शोध घेणे. तुम्ही IMEI number टाकून फोनचा स्टेटस तपासू शकता. तो कुठे वापरतोय, कोणत्या सिमने ॲक्टिव्हेट झालाय ही माहिती मिळू शकते. संपूर्ण सुरक्षितता सरकारी आहे. ही सेवा भारत सरकारने सुरू केली असून तुमची माहिती पूर्णपणे सुरक्षित आहे. संचार साथी ॲप म्हणजे तुमच्या डिजिटल सुरक्षेचा पहारा. आजच संचार साथी ॲप डाउनलोड करा आणि मोबाईल हरवला तर घाबरू नका, सरकार तुमच्या सोबत आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि जनजागृती करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर ही होती आजची गोष्ट. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा OTT news.